हॅलो नमस्कार. आज आलेलो आहे आम्ही पैन्याला. तर बघा हा पैन्याचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. वाव, एवढा मस्त दिसत होता, एवढा निसर्गरम्य वातावरण, बापरे. आणि मी डायरेक्ट गाडीतून आम्ही पैन्याला पोचलो तेव्हा मी सुरुवात केलेली आहे व्हिडिओला, कारण घरातून जेव्हा निघाले तेव्हा तब्येत बरी नव्हती. तर बघा हे सगळे जे क्लाउड्स आहेत ते डोंगरावरती आलेले आहे आणि एवढा छान व्ह्यू आहे की बस. पण तिकडे संडे असल्यामुळे खूप गर्दी होती, खूप ट्रॅफिक झालेली होती आणि या ट्रॅफिकमध्ये आम्ही बराच वेळ अटकलेलो होतो. आता प्रत्येकाला संडे म्हटलं, वॅकेशन म्हटलं की सर्वजण जातातच. आणि आता एके ठिकाणी आम्ही थांबलेलो आहे. खूप सारा प्रवास केल्यानंतर आम्ही थांबलेलो आहे थोडंसं चहा नाश्त्यासाठी. बघा आजचा माझा लुक, तर मी छान क्रॉप टॉप घातलेला आहे आणि जीन्स घातलेली. ही माझी जाऊ होती आणि आम्ही एका ठिकाणी भजी, वडापाव, जिलेबी, चहा हे घेण्यासाठी थांबलो होतो. मुलांना पण भूक लागली होती त्याच्यामुळे. मग आता थांबल्यावर मग म्हटलं चला पोटभर आपला नाश्ता करून घ्या. इतका छान होता वडापाव गरम गरम आणि चहा तर होणारच, बापरे, चहाशिवाय काय मज्जा आहे का. आणि चहा घेतला सर्वांनी आणि परत आमचा प्रवास चालू झाला. आणि ॲक्च्युली आम्हाला कुणालाच माहीत नव्हतं की आपण कुठे जातो आहे, पण जात होतो ना ज्या रस्त्याने, तो रस्ताच एवढा छान ना, म्हणजे एवढं मस्त वातावरण होतं ना की बस. आणि एकेरी रस्ता होता हा, एक गाडी समोरून आली की दुसऱ्या गाडीला जायला जागा नाही. आणि हे बघा माझ्या दोन्ही भाच्या किती मस्ती करत होत्या. मी मोबाईल जसा काढला ना, दोघीच्या दोघीजणी खूप मस्ती करायला लागल्या लगेच. आणि मस्तपैकी आम्ही पोचलेलो आहे. बघा तिथे एवढे छान टेंट होते आणि बापरे, आम्ही सर्वजण एकदम शॉक टेंट बघून, अरे अगोदर का नाही आणलं, अगोदर का नाही आणलं असं आमचं. चला आता गाडीतून उतरलेलो आहे आपण. आणि माझा जो आजचा लुक आहे तो तर मला खूप आवडला, छान वाटत होता. तर त्याच्यानंतर आता आम्ही पोचलो आणि हे आहे वैतरणा डॅमकडे जे रिसॉर्ट आहे तर तिकडे गेलेलो आहे आम्ही. आणि वैतरणा डॅम आमच्या घरापासून खूप लांब आहे, मग लांबचा प्रवास झाला आमचा आणि आम्हाला जाता जाता संध्याकाळ झाली होती. तर बघा मुले तर एवढे स्विमिंग पूल वगैरे हे ते बघून एवढे खुश झाली की बस. आणि हे वैतरणा डॅमकडे ॲबॅगोस नावाचं एक रिसॉर्ट आहे. तर बघा आम्ही गेलो आणि खूप सारा पाऊस चालू झाला. आणि तिकडे गेल्यावर मुले गोंधळ घालणार नाही असं कधी होईल का? होऊच शकत नाही.
आणि एवढं शांतता होती त्या रिसॉर्टमध्ये, पण आम्ही गेल्यावर एवढा गोंधळ मुलांचा सर्वांचाच की बस. आणि मुलं तर पाऊस पाण्यात खेळत होते. आणि बघा मिस्टरांचं माझं आणि थोड्या वेळाने लगेच भांडण झालं. आणि मिस्टर बघा मला कसे मस्का लावताय, पण मी पण कशाची लवकर ऐकते. त्याच्यानंतर मग वरती आम्ही जेवण करण्यासाठी आलो आणि माझ्या जावेचं आणि मोठ्या मुलाचे बघा कसे रील्स काढायचं काम चालू आहे. आणि मी बसले होते तोंड फुगून किती वेळची. आणि नंतर मग काय नॉर्मलच होणार होते. आणि ही बघा माझी भाची कशी गॉगल लावून हसते छान. त्याच्यानंतर मग आम्ही पण रील काढले खूप सारे आणि जवळजवळ 9:30 वाजत आले होते. त्याच्यानंतर सर्वजण जेवण करण्यासाठी बसले आणि त्याच्यानंतर बघा.
जाने दो, छोड़ दो, फिर देख लेंगे वो कैमरे में देख लेंगे.
आणि माझ्या मिस्टरांचे पैसे हरवलेले होते आणि हे पैसे शोधण्यासाठी सर्वजण काम करत होते. तर चला बाय.